अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जन्ममृत्यू नोंदणी अधिनियमातील सुधारणा महाराष्ट्र शासनाने जारी केला सविस्तर मार्गदर्शक आदेश, शासन निर्णय सुद्धा पाहणार आहोत. जन्म मृत्यू हा दाखला काढण्यासाठी राज्यातील सर्वांना तारेवरची कसरत करण्यात येत आहे. लागणारे कागदपत्र नियम व अटी जटिल आहे. पाहूया सविस्तर. 30 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने 12 मार्च 2025 रोजी जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 तसेच 2023मधील सुधारित तरतुदीनुसार जुनी एक वर्षाहून अधिक विलंबित जन्ममृत्यू नोंदी घेण्यासाठी नवीन आणि कठोर कार्यपद्धती लागू करणार महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केला आहे. राज्यात वाढत्या तक्रारी, परकीय नागरिकांकडून अनुचितरित्या नोंदी करून घेण्याचे प्रकार तसेच अधिक पारदर्शी प्रक्रिया निर्माण करण्याच्या हेतूने ही सुधारणा केली आहे. काय आहेत नवे बदल? एका वर्षापेक्षा जास्त उशिराने नोंद घेण्यासाठी आता दंडाधिकारीचे आदेश बंधनकारक. जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969मधील सुधारणा कलम 13 नुसार जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, कार्यकारी दंडाधिकारी यांना तपास करून योग्य आदेश देण्याचा अधिकार देण्यात आला आहे. धनबंधकाने रजिस्टर प्रमाणपत्र देताना पाळावयाची प्रक्रिया, मृत्यू व जन्माचा पुरावा अनिवार्य, शवविच्छेदन अहवाल, फायर रुग्णालयीन कागदपत्रे, घरगुती प्रसूती असल्यास अंगणवाडी सेविकेचे जबाब, शासकीय नोंदी हे सर्व तपासून नोंद उपलब्ध नाही NAC प्रमाणपत्र द्यावे. जन्म मृत्यू एक नोंद एक वर्षापेक्षा उशिरा असल्यास मागणीकर्त्याचे सर्व दस्तावेज तपासणे आवश्यक. उदाहरणार्थ हॉस्पिटल रेकॉर्ड, शैक्षणिक नोंद, शाळा प्रवेश, लसीकरण, पालकाचे ओळखपत्र, निवासी पुरावे, वीज बिल करपावती, आधार, पॅन, इतर शासकीय ओळखपत्रे. स्थायी रहिवासीची पडताळणी बंधनकारक, तलाठी ग्रामसेवकामार्फत पंचनामा. स्थानिक चौकशी, एकाच कुटुंबातील अनेक जणांच्या नोंदी एकत्र घेतल्यास अधिक सखोल चौकशी. खोटी कागदपत्रे आढळल्यास तात्काळ पोलीस कारवाई. दंडाधिकाऱ्यांनी आदेश देताना पाळावयाची कार्यपद्धती. प्रकरण अर्ध न्यायिक स्वरूपात हाताळावे. नोंदणी प्रक्रियेची संपूर्ण फाईल तयार करणे आवश्यक. 15 दिवसाची सार्वजनिक जाहिरात अनिवार्य. ग्रामपंचायत, नगरपालिका कार्यालय, दंडाधिकारी कार्यालय, स्थानिक वृत्तपत्र खर्च अर्जदाराकडून आवश्यक पुरावे गोळा करणे. जन्मासाठी रुग्णालयीन नोंदी, लसीकरण, मृत्यूसाठी शवविच्छेदन, फायर रुग्णालय नोंदी, इतर पुरावे, शैक्षणिक दस्तावेज, रहिवासी पुरावे, मालमत्ता कागदपत्रे, कौटुंबिक नोंदी, ओळखपत्रे, सर्व पुराव्याची सत्यता तपासणी. संबंधित कचऱ्याकडून लेखी अभिप्राय 15 दिवसात घेणे. शपथपत्रावर 2 स्थानिक मान्यताप्राप्त साक्षीदारांची सही.
कुटुंबाचा रहिवासी व वंशावळ तपासूनच आदेश. अर्जदाराने स्वतःच अर्ज करणे बंधनकारक. इतर कोणी नावे वापरून अर्ज केल्यास नोंदणी केली जाणार नाही. हरकतीची सुनावणी झाल्यानंतरच अंतिम आदेश. खोटे पुरावे दिल्यास फौजदारी गुन्हा. शासनाने दिलेली स्पष्ट निर्देश. सर्व जिल्हाधिकारी, दंडाधिकारी, आरोग्य अधिकारी व जन्ममृत्यू निबंधकांनी ही प्रक्रिया कडकपणे अंमलात आणावी. तसेच सर्व यंत्रणांची समन्वय ठेवून नोंदणीची सत्यता निश्चित करावी. हा आदेश महसूल आणि वन विभागाच्या सहमतीने जारी केला असून शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आत्ताची नवीन अपडेट आहे. आधार कार्ड हे आता जन्मतारखेचा पुरावा मानले जात नाही, त्यामुळे त्यावर आधारित असलेले जन्मदाखले रद्द केले जाऊ शकतात. महाराष्ट्र सरकारने या संदर्भात स्पष्ट आदेश दिले आहेत की आधार कार्डच्या पुराव्यावर दिलेले आणि संशयास्पद जन्ममृत्यू दाखले त्वरित रद्द केले जातील. त्यामुळे आधार कार्डवर नमूद केलेली जन्मतारीख आता कायदेशीरदृष्ट्या वैध जन्म पुरावा नाही. आधार कार्ड जन्मतारखेचा पुरावा म्हणून का ग्राह्य धरले जात नाही? UIDAIचे स्पष्टीकरण. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण UIDAI नुसार आधार कार्डचा वापर ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा म्हणून करावा, जन्मतारखेचा पुरावा म्हणून नाही. कायदेशीर निर्णय. न्यायालयाने आधार कार्ड हे जन्मतारखेचा अधिकृत पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यास नकार दिला आहे. अवैध व कागदपत्राची शक्यता. काही प्रकरणे समोर आली आहेत जिथे खोट्या कागदपत्राचा वापर करून आधार कार्ड मिळवले गेले होते. त्यामुळे आधार कार्डवरील जन्मतारखेला आता अधिकृत पुरावा मानले जात नाही. तुमचे कायदेशीर जन्म दाखले कसे सुनिश्चित करावे? अधिकृत जन्म प्रमाणपत्राचा वापर. आता जन्म दाखल्यासाठी आधार कार्डऐवजी अधिकृत जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पासपोर्ट किंवा मार्कशीट, केंद्र आणि राज्य सरकार किंवा PSU मान्यताप्राप्त बोर्ड विद्यापीठाने जारी केलेले यासारख्या कागदपत्राचा वापर करावा लागेल. अद्ययावत करण्यासाठी जर तुमच्या आधार कार्डवरील जन्मतारीख चुकीची असेल तर तुम्हाला योग्य कागदपत्रे सादर करून ती सुधारून घ्यावी लागतील. GR पाहूया. रद्द होण्यापासून बचाव. जर तुम्ही आधार कार्डवर आधारित असलेला जन्मदाखला वापरत असाल तर तो रद्द होऊ शकतो. त्यामुळे त्वरित अधिकृत आणि वैध कागदपत्राचा वापर करा. जन्म नोंदणी नसलेल्या नागरिकांसाठी सरकारने मोठा दिलासा देत जन्म प्रमाणपत्रावर नाव जोडणे उशिरा नोंदणी करण्याची अंतिम मुदत 27 एप्रिल 2026 ठरवली आहे. ही तारीख कुठल्याही परिस्थितीत वाढवली जाणार नाही, असे सरकारने स्पष्ट केले आहे. जन्म आणि मृत्यू नोंदणी सुधारणा कायदा 2023 हा देशभरात 1 ऑक्टोबर 2023पासून लागू झाला असून आता जन्म प्रमाणपत्राला नागरिकत्वाचा महत्त्वाचा पुरावा मानण्यात येणार आहे. शालेय प्रमाणपत्रावरील जन्मतारीख पुरेशी नसून अधिकृत जन्म प्रमाणपत्र आवश्यक असेल. 1969 पूर्वी किंवा त्यानंतर नावाशिवाय नोंदणी केलेल्या पुन्हा एकदा संधी मिळाली असून आवश्यक कागदपत्रासह शाळा सोडल्याचे दाखला, 10वी 12वी प्रमाणपत्र, पासपोर्ट, पॅन, आधार, स्थानिक जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयात अर्ज करता येईल. सरकारचा अंदाज आहे की सुमारे 75% ज्येष्ठ नागरिकांकडे जन्म किंवा विवाह नोंदणी उपलब्ध नाहीत. त्यामुळे भविष्यातील तांत्रिक व कायदेशीर अडचणी टाळण्यासाठी तातडीने नोंदणी पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आता जन्म मृत्यू प्रमाणपत्र प्रदेश, प्रवास, नोकरी, शिक्षण, प्रवेश आणि इतर शासकीय कामासाठी प्राथमिक ओळख दस्तावेज म्हणून स्वीकारले जातील. ही सुविधा 27 एप्रिल 2026 नंतर उपलब्ध राहणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ उपयोगी वाटला असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. GR पाहूया. जन्म मृत्यू नोंदणीबाबत 1969 2023 जन्म मृत्यू नोंदीबाबत महत्त्वाचे नियम 12 मार्च 2025 रोजीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. ह्या शासन निर्णयाविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे आणि या शासन निर्णयानुसार काय नियम आहे, कोणते कागदपत्र लागतात, कशी कारवाई करावी लागेल. सरकारचे म्हणणे आहे की 75% लोकांकडे जन्म आणि मृत्यू विवाह प्रमाणपत्र नाही, त्यासाठी कशा पद्धतीने कारवाई करावयाची आहे, त्या कारवाईसाठी लागणारे पत्र, कागदपत्रे सर्व आपण त्याविषयी संपूर्ण माहिती ह्या GRच्या नुसार थोडक्यात माहिती बघितलेली आहे. हा पूर्ण शासन निर्णय www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे 202503120855090417 आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून करण्यात आलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.